पन्नास टक्के ऑफ.
ठाण्यामध्ये सोनं खरेदी करायचं असेल तर चिंता न करता चिंतामणीमध्ये यायचं.
हो हो हो, पन्नास टक्के ऑफ कुठे? ठाण्यातील चिंतामणी ज्वेलर्स येथे. मंडळी, ठाण्यातील जांभळी नाका परिसरात असलेल्या चिंतामणी ज्वेलर्स येथे सुरू आहे सोने आणि हिऱ्यांच्या दागिन्यांवर एक धमाकेदार ऑफर. चिंतामणी यांची खास ऑफर म्हणजे तुमच्या आवडत्या डिझाईनमध्ये दागिन्यांची ऑर्डर द्या आणि मिळवा तब्बल पन्नास टक्के डिस्काउंट. इथे सोन्याच्या दागिन्यांच्या मेकिंग चार्जेसवर तुम्हाला मिळणार आहे तब्बल पन्नास टक्के सूट. त्यामुळे तुम्हाला हवे तसे हव्या त्या डिझाईनमध्ये दागिने तयार करून मिळतील, तेही अगदी परवडणाऱ्या दरात. इथे पारंपरिक दागिन्यांमध्ये अँटिक ज्वेलरी, मोती jewellery, traditional jewellery, temple jewellery असे असंख्य भरजरी प्रकार तुम्हाला इथे मिळतील. यासह बँगल्स कलेक्शनमध्ये पिछोडी, तोडे आणि पारंपरिक कानातले विविध ब्रेसलेट्स देखील उपलब्ध आहेत. यासह चिंतामणी ज्वेलर्समध्ये डायमंड कलेक्शनच्या मेकिंग चार्जेसवर तुम्हाला मिळणार आहे तब्बल शंभर टक्के डिस्काउंट. हो हो, बरोबर ऐकताय, शंभर टक्के डिस्काउंट. या डायमंड ज्वेलरीमध्ये तुम्हाला south pattern necklace, तन्मणी collection, colour stone, solitaire, diamond रिंगचं huge collection उपलब्ध आहे आणि फेस्टिवल स्पेशल ऑफर सुरू असून तुम्हाला प्रत्येक खरेदीवर इथे मिळणार आहे एक खास असं गिफ्ट. अहो, मग वाट कसली पाहताय? ठाण्यातील जांभळी नाका येथे असलेल्या चिंतामणी ज्वेलर्सला आजच भेट द्या.